अण्णा, काय सांगाल, मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात गाजत आहे. पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील उपोषणावर ठाम आहेत. आज सहावा दिवस आहे. सरकारचे काही नेते शिष्टमंडळ जाऊन आले, मात्र कुठेतरी अपयश येतंय. कशा पद्धतीने बघता?
26 जानेवारीला आपण त्यांच्या आंदोलकांच्या म्हणजे जरांगे पाटलांच्या हातामध्ये ड्राफ्ट दिलेला आहे. त्या ड्राफ्टचं जे आहे तुम्ही एकतर ऑर्डिनन्स काढा. आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटून आम्ही आज तेच बोलणार आहोत. एक तर ऑर्डिनन्स काढा. आत्ता सध्या तर बिल तुम्हाला आणता येणार नाही किंवा येणाऱ्या अधिवेशनामध्ये बिल आम्ही आणू. तुम्हाला ज्यांच्याशी चर्चा करायची मुख्यमंत्री महोदयांना, काल उपमुख्यमंत्री महोदय बोललेत फडणवीस साहेब, तसं मुख्यमंत्र्यांनी सर्व ओबीसी घटकांच्या लीडरला त्यांच्या प्रतिनिधींना बोलावून घ्यावं आणि सगळे सोयरेमुळं काय परिणाम होईल नाही होईल त्याचं यस किंवा नो काय ते तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि इतर मागण्यांच्या बाबतीत सुद्धा कालावधी दिला पाहिजे. एक घाव दोन तुकडे कुठेतरी ह्या विषयाचा तुकडा पाडला पाहिजे, अन्यथा हे जी परिस्थिती आता झालेली आहे याच्यापेक्षा अधिक परिस्थिती बिकट होण्याची दाट शक्यता आहे. आता हा जो पराभव आहे पंकजाताईंचा, हा आम्हाला वाटत नव्हता की हे पराभव होईल, परंतु त्या ठिकाणी आमचा पराभव झालेला आहे. आम्ही पराभव मान्य केलेला आहे. आता यातनं त्यांच्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा काय नाही हे पार्टीला आम्ही त्या ठिकाणी विनंती करू की त्यांच्या पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय करा, कारण ही एकच निवडणूक नाही आहे, आणखी बऱ्याच पुढे निवडणुका आहे.
कॅमेरामन लालचंदसह मी अजय अडसूळ, लोकशाही न्यूज.